तर हे बघा, यम्मी यम्मी. इकडून हे बघा, इकडं आपली कंपनी कशी चालू आहे बघा. या साईडला दोघं जण बसलेत. शुभम काय करतोय, इकडून अंडे अंडे आहेत ना आपले, ते तिकडे पार्सल करतोय आणि तिकडं श्रीपदा कढईत टाकतोय. असं आपली प्रक्रिया इथे जोराजोरात चालू आहे. तर हे बघा मंडळी, आपले तीन प्रकारचे फणस वेफर्स, हा एक, हा एक, हा एक. तिघातले थोडे थोडे घेऊया आणि नंतर सांगतो टेस्ट कशी लागते ते एकदम. तर ही बघा मंडळींनो, आपली स्पेशल डिश अंडावडा. तर हे मंडळी नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्वजण? मी Nikhil Parvate स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळींनो, खूप दिवस झाले पार्टी येत नव्हती, म्हणजे पार्टीची व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत नव्हती. शेवटी परत एकदा पार्ट्या सुरू करायला सुरुवात झाली. तर आता आपण निघालोय आमच्या वाड्याकडे. तर आता सध्या बेकार असं ऊन पडतंय आपल्याकडे आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुद्धा चालू आहेत इकडं. तर करायचं काय, तर शेवटी पार्ट्या सुरू झालेल्या आहेत. तर दाखवतो तुम्हाला आमची गँग कोण कोण आहे. बघा इकडे शुभम आणि हा कुलदीप. तर आम्ही आता काय काय सामान दिलं ते दाखवतो. बघा, हे अंड्याची पिशवी आहे, अंड्याची पिशवी नव्हे, हा म्हणजे अंडी आहे, त्याच्या आतमध्ये तेल पिशवी आहे, पत्रावळ आहे. आणि या साईडला आहे बघा, शुभमने डोक्यावर हंडा घेतला म्हणजे खांद्यावर. तर आता आपण आहोत आपल्या वाड्याकडे. इथून जायचं वरती लगेच आणि बघूया आजच्या व्हिडिओमध्ये काय काय बघायला भेटेल. एकदम भन्नाट अशी पार्टी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जास्त उशीर न करता चला तर आजच्या रेसिपीला स्टार्ट करूया. तर हे बघा मंडळींनो, आता आपलं सगळं पार्टीचं सामान सगळ्यांनी घेऊन आलेलं आहे. तर तुम्हाला दाखवतोय बघा. तर यावर्षी ना फणस वगैरे धरलेत एकदम जोरात, पण आंबे थोडे कमी आहेत. तर ह्या बघा, या साईडला इकडे गुरांचे वाडे आहेत हा सगळे. हे बघा, तिकडे खाली एक, या साईडला एक, असे इकडे गुरांचे वाडे आहेत या साईडला सगळीकडं. तर आपल्याला एक आता fansache गरे सुद्धा करायचे आहेत, म्हणजे तळलेले फणसाचे गरे. तर फणस शोधायचा कुठला तरी चांगला असा. तर पहिला आधी बघूया काय प्लॅनिंग ठरतोय. अंडी तर आपण आणलेत अंडे वडे बनवण्यासाठी, तर आणि फणसाचे गरे सुद्धा तळायचे. आपलं पूर्ण पब्लिक आहे एकदम. हे बघा इकडे सगळे बसलेत. तर श्रीपदा काय बोलतो, आज कुठले स्पेशल रेसिपी बघायला भेटते?
अंडवडे बनवूया.
अंडावडे, ठीक आहे चल. तर हे बघा त्या साईडला सगळं सामान वगैरे आहे. बनवूया आपण अंडे वडे,
आणि फणसाचे आपल्याला चिप्स बनवतात ना.
फणसाचे चिप्स. तर हे बघा मंडळींनो, या साईडला वाड्याची जमीन वगैरे काम चालू झालेलं आहे. आता पाऊस होईल थोड्या वेळातच, म्हणजे थोड्या दिवसानंतर पाऊस चालू होईल. तर इकडं वाड्या बिड्याची जमीन करण्याची कामं चालू झाली. या साईडला पार्टी करण्याची ठरवलं आपण. पार्टी नाही म्हणजे असंच घरी बसून कंटाळा आलेला म्हणून असंच थोडंफार चविष्ट असं खायला म्हटल्यावर बनवायचं. पार्टी असं ना.
कच्चे आंबे फ्राय करायचे. हा, तर शुभम बोलतोय कच्चे आंबे पण फ्राय करूया. मंडळी न आजचा स्पेशल मेनू आहे म्हणजे fansache talalele gare. तर श्रीपददा बोलतो की fansache talalele gare बनवूया अंडांसोबतच. तर पहिलं तर आपल्याला फणस शोधायला लागणार एकदम भारीतला भन्नाट असा, म्हणजे जो तळण्यासाठी एकदम चांगला असेल असा फणस शोधतो आता आपण. तर माझ्यासोबत आहे आता वल्लभ. हे बघा या साईडला सगळे फणस आहेत. तर या कुठला तरी एक फणस काढूया मस्तपैकी. चला तर मंडळींनो, शेवटी आपल्याला फणस सुद्धा भेटलेला आहे. हा बघा, ऐ ग, लय मोठा काढलास रे वल्लभ. चला तर मंडळींनो, हा हा एका ह्याच्यात. तर आता आपण फणस सुद्धा आणलेला आहे. तर आता एक घाव दोन तुकडे झालेले आहेत. तर आता चारखंड काढायला लागले पटपट. तर हे बघा मंडळींनो, एकदम गरा तयार आहे आपला. तर अशा आपल्याला गरे बाहेर काढायचे सगळे.
काढून चारखंडातून काढून सोलतोय. सोलून असे त्या गऱ्यांचे असे काप आपल्याला काढायचे. हे बघा, आणि त्याची बी आहे ना, बी काढून बाजूला ठेवायची. ती पण बी पण आपल्याला उपयोगी येईल कामाला.
तर मंडळींनो, आता आपण fansache gare काढलेत आणि या साईडला आपला शुभम भाऊ बारीक करतोय. तर या साईडला तोपर्यंत अंडी उकडतायत, लवकरात लवकर बनवून घेऊया. हे झालं ना की पहिलं काय बनवणार श्रीपद्दा?
पहिलं आपल्याला फणसाची घरं बनवायला हो
फणसाचे गरे ना. तर पहिलं आपल्याला fansache gare बनवायचे. तर हे काम पहिलं व्हायला पाहिजे.
बनवायचे आहेत. हे बघा, आपण मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये.
तर हे बघा म्हणजे आता आपण मीठ टाकलं याच्यात. किती प्रकारचे आता गरे बनवणार आहे श्रीपद्दा?
आपल्याला 3 प्रकारचे बनवायचे आहेत.
3 प्रकारचे गरे. कोणकोणते 3 प्रकारचे?
एक मसाला आणि एक आपला नॉर्मल
हा, आणि एक पीठ लावून करूया.
आणि बेसन पीठ लावून फ्राय, आपला भजी टाईप.
हा, म्हणजे भारी आहे वाटतं, काय तरी नवीन बघूया. ते बघा इकडे मीठ लावून झालं आणि इकडे बघा आपले दोन हे आहेत ना गरे थोडे तळायला सुरुवात झाली, म्हणजे आपलं तेल जवळपास तापलेलं आहे
तापलेला आहे, 90% तापलेला आहे.
90%. तर हे तळलेले गरे तुम्हाला विकत भेटतील. खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
गाऱ्याचा धरू.
चला गेलेले आहेत गरे आतमध्ये, एक नंबर. हे बघा जबरदस्त. तर या साईडला एवढे आहेत इथं,
अरे असं इथं काय
बघूनच भूक लागायला लागले. आपण दुपारचं जेवण नाही आलोय, तर हेच खाऊन आपल्याला पोट भरायचंय.
तर हे बघा, यम्मी यम्मी फणस वेफर्स बोलतात ना, फणस वेफर्स. फणसाला इंग्लिशमध्ये काय बोलतात? Jackfruit wafers. आता आपल्याला इथं बघायला भेटतात jackfruit wafers. तर हे बघा मंडळींनो, टेस्ट करून बघूया कसं लागतंय ते. काय श्रीपदा, कसं लागत असेल?
एकदम मस्त.
एकदम भारी.
झॅक.
हे बघा, झॅक झालं एकदम झॅक. नो टेन्शन, नो टेन्शन, एकदम झॅक झालंय. तेव्हा कढईवर अजून या साईडला अजून इकडे आपल्याला करायचंय, खूप काम बाकी आहे इकडं. तर हे बघा, या साईडला आता मसाला आपल्याला मसालेवाले फणस वेफर्स बघायला भेटतात. त्या साईडला एकदम सिम्पल्स आहेत, सिम्पल एकदम. आणि या साईडला एकदम झणझणीत चणचणीत. याची चव कशी असेल?
एकदम जबराट.
एकदम झबराट. हे बघा, मीठ सुद्धा टाकलंय आणि थोडंसं तिखट टाकलंय त्याच्यावर. तर बघूया काय बघायला भेट. Let's go began to the आता एकदम मसालेवाले. तर याची प्राइस वेगळी असेल मंडळींनो, याची प्राइस वेगळी असेल. तर तुम्हाला पाहिजे असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नक्की करा. हे बघा जबरदस्त. हे बघा, वेगळीच मजा आहे, वेगळीच मजा आहे. या साईडला एवढे आपण हे तयार करून घेतलंय, या साईडला ते तयार होतील. मग हे जिकडे उरलेत ना तर यांचा आपण एकदम पीठवाला तयार करूया, म्हणजे पीठ लावून, बेसन पीठ लावून. हे बघा एकदम कसले जबरदस्त झालेत एकदम. हे बघा एक नंबर. हे बघा, दोन प्रकारचे फ्लेवर आपल्याला इथे बघायला भेटतात. हा थोडा येल्लो वाटतोय, तो थोडा रेड झालाय. ते बघा तिकडं. हा खाली चिकन मसाला, त्यावरती गरम गरम मसाला आहे, गरम मसाला आहे.
गलम.
आणि या साईडला आपलं बेसन पीठ तयार होते ते बघा. त्या साईडला दोन प्रकारचे आपले गरे तयार झालेत. तर आता थोडंफार जे आपण हे तयार केलंय ना, म्हणजे बेसन पीठ, त्यात ते सुद्धा तळायचे आपल्याला आणि ही अंडी सुद्धा तयार करायची. मंडळी नो, इथे सगळी अंडी आहेत. हे बघा अंडी अंडी. या साईडला त्यांना मसाला लावायचा आहे. बघा या साईडला मसाला लावण्याचं काम चालू झालेलं आहे. आणि या साईडला डायरेक्ट मसाला लावल्यावर डायरेक्ट आपला कढईत.
इकडे
हे बघा,
मी एवढं कशा लावतो, एवढं नाही लावत.
हे बघा गेला. असे आपले पटपट अंडे वडे तयार होतील हा.
इथं ठेव मग.
या साईडला हे दोन फ्लेवर तयार झाले, तो तिसरा एक तो तयार होईल थोड्या वेळानंतर. आणि इथं अंडे वडे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चार प्रकारचे रेसिपी बघायला भेटला, थोडक्यात बोलायला चार पदार्थ बघायला भेटले.
मी पण
या साईडला अजून चालू आहे बघा मंडळींना, एकदम गरम गरम आहे, गरम गरम. तर गरम गरम खायची मजा आहे ना, एक नंबर आहे. तर प्रत्येकाला आपण एक एक वाटतोय. आणि त्या साईडला बघा आंबा सुद्धा कापलेला आहे. तर हा आधी कापूया, एकदम जबरदस्त कापूया ना, हा आधी खाऊया.
जरे
हे बघा मंडळी, एकदम जबरदस्त, एकदम भारी लागतंय. संध्याकाळी 4 वाजले, दुपारचे 1 वाजता आलो होतो, पण मजा आहे. तुम्ही सुद्धा या खायला, एक नंबर. तर हे बघा मंडळी, आपले 3 प्रकारचे फणस वेफर्स, हा एक, हा एक, हा एक. तिघातले थोडे थोडे घेऊया आणि नंतर सांगतो टेस्ट कशी लागते ते. एकदम एकदम भारी लागते, दिसतंय, दिसायलाच भारी दिसतंय. हा बघा, हा सिंपल बनवला, सिंपल एकदम. सिंपल सुद्धा भारी लागतो. हा वाला तिखट फ्राय वाला आपला. आणि आता राहिला हा, हा बघा, ह्याला बेसन पीठ लावलं होतं, तर हा सुद्धा एकदम भारी लागतो, एकदम भारी. तर मंडळी आजची ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय.